MIM चे माजी नगरसेवक अजहर हुंडेकरीसह दहा जणांवर गुन्हा दाखल झालाय. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास आयशा नगर समोर सार्वजनिक रोडवर शांतीनगरजवळ मजरेवाडी नई जिंदगी सोलापूर येथे यातील एमआयएम पक्षाचे माजी नगरसेवक अजहर हुंडेकरी, अजहर शेख, अजहर जहागीरदार, शोएब चौधरी, मुनवर शेख, जब्बार शेख यासह इतर चार ते पाच अनोळखी इसम सर्व राहणार नई जिंदगी सोलापूर यांनी पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी प्रसिद्ध केलेले कलम तेहतीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत पाच किंवा अधिक व्यक्तीच्या कोणत्याही संमेलनासह प्रतिबंध सामाजिक मेळावा आणि क्लब, सहकारी संस्था, इतर सोसायटी आणि संघटना यांचे सामान्य व्यवहार करण्यासाठी त्याची बैठक आणि इतर मनाई आदेश पारित केले असता व सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आचारसंहिता चालू असताना यातील आरोपींनी बेकायदेशीरपणे जमाव जमवून विनापरवाना सार्वजनिक ठिकाणी सामाजिक मेळावा घेत असताना मिळून आले आहे. म्हणून यातील फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल महेश रामचंद्र माळी, नेमणूक एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयएम पक्षाचे माजी नगरसेवक अजहर हुंडेकरी, अजहर शेख, सोएब चौधरी, अजहर जहागीरदार, मुनवर शेख, जब्बार शेख यासह चार ते पाच जणांविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिताचे कलम दोनशे तेवीस, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे नव्वद, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदोतीस ऑब्लिक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून जर कोणीही किंवा कोणत्याही राजकीय पक्षाच्या वतीनं विना परवाना सभा, बैठका, रॅली काढल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी केले आहे.
काल दिनांक चोवीस बारा वीसशे पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा नऊ ते साडेनऊच्या दरम्यान नई जिंदगी परिसरामध्ये एम I am पक्षाचे माजी नगरसेवक अजहर अब्दुल गनी हुंडेकरी यांनी बैठक घेतल्याबाबत माहिती प्राप्त झाली. त्या माहितीवरून आम्ही खात्री केली असता सदर ठिकाणी आयशा नगरासमोर शांतीनगर परिसर, मजरेवाडी सार्वजनिक रोडवर बैठक झाल्याचे निष्पन्न झाले. सदरची बैठक ही कोणतीही परवानगी न घेता घेण्यात आलेली आहे. विनापरवाना सदर ठिकाणी लोक जमवल्याबद्दल माजी नगरसेवक अजहर हुंडेकरी व त्यांचे बरोबर असणारे इतर शोयब चौधरी, अजय जागीरदार, मुनवर जब्बार शेख व इतर यांच्यावर काल M I D C police station येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी सर्वांना आवाहन करण्यात येते की विनापरवाना कोणीही सभा अगर रॅली काढू नये. तसे निदर्शनास आल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल.